तर रामराम मित्रांनो, आपल्या चॅनल तुमचं सर स्वागत आहे. सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो की आज शनिवार आहे आणि शनिवारचा बाजार असतो गंगाखेडचा. तर बघू शकता गंगाखेड बाजारामध्ये बैल गोरे खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे बाजार. तर या बाबाची जोड आलेला आहे गोऱ्याचा, देवणीमध्ये गोरे आहेत बघू शकता. बाबा किती सांगायला किंमत गोऱ्याची? 55,000 रुपये किंमत सांगायत गोऱ्याची बघू शकता. गोरे सांभाळायच्या काम आहेत. किती एक एक वर्षाचे आहेत किती?
1.5 वर्षाचं हे, 2 2.5 वर्ष.
बरं, तर बघू शकता एक 3 वर्षाचं आहे आणि एक 2.5 वर्षाचं आहे. 55,000 रुपये किंमत सांगायला. तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगता का? सांगा बरं.
97 67 03 53 44.
हां, 97 67 03 53 44. तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही बाबाला कॉन्टॅक्ट करू शकता. गोरे सांभाळायच्या कामी गोरे मस्त येतं. तुमचे किती सांगितले मामा?
1.10.
1,10,000 किंमत सांगायली. तर बघू शकता 1,10,000 किंमत सांगायला. काळ्या भांड्यामध्ये जोड आहेत दादाचा. आणि कामाला कोणत्या कोणत्या हाणलेले आहेत?
सगळंच करा.
सगळ्या कामाला चालू आहेत बघू शकता. दाते आलेले आहेत का?
नाही नाही, 6 1 आहे, 4 1.
एक 6 दाते, एक 4 दाते बघू शकता तुम्ही. आणि गोरे चांगल्या क्वालिटीमध्ये येतं, कामाला सगळ्या चालू येतं, कामाची मारण्याची सगळी गॅरंटी.
नाही हो.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
सुरेश माने.
बरं, मोबाईल नंबर?
73 85 73 66 62.
हां, तर बघू शकता ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. कामाची याची सगळी गॅरंटी. तुमचं सिंगल आहे काय?
हा, एकच आहे.
बरं, किती सांगाल एका सिंगलची?
65,000.
तर बघू शकता काळ्या भांड्यामध्ये दादाचा एक नंबर गोर आहे बघू शकता. 65,000 किंमत सांगायलेत आणि मोठ्या मापाचं आहे. दादा कामाला कोणत्या कोणत्या हाणलेले?
कामाला सगळ्याला आणलेले, अवताला, पाळीला, नांगराला, कोळप्याला.
बर बर. किती दाते आले? दाते केलेले ते 6 दाते आहेत बघू शकतो.
6 दात आहे, 6 दात.
किती किंमत म्हणले?
65,000 रुपये.
65,000 किंमत सांगायले दादा बघू शकता. कामाला सगळे हाणलेले, कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
माझं नाव आशू बागवान आहे.
हां
मोबाईल नंबर 8888 258310.
हां. तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. किती सांगायला या जोडीचे हो?
सांगा 75 म्हणले.
बरं, सांगायला 75. किती किती दाते गेलेले? दाते किती किती? दोन्ही आदात आहेत का? तर बघू शकता मित्रांनो, दोन्ही पण आदातमध्ये येतं. आणि दादा कामाला कोणत्या कोणत्या चालू आहेत? म्हणजे हलक्या कामाला सगळ्या चालू आहेत. बरं बरं बरं. बघू शकता तीन फणी जेव्हा तीन फणी हाणलेली याच्यावर ज्वारी वगैरे पेरली ना, म्हणजे कामाला सगळ्या चालू आहेत, काय विषय नाही. किंमत किती म्हणले? 75,000 रुपये किंमत सांगायलेत. दोन्ही पण आदातमध्ये आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगता का?
या नंबर घ्या.
हां हां
749880 7134. आकाश राजेश चव्हाण, राहणार आणि सावरगाव.
बरं. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. बघू शकता आदातमध्ये गोरे आहेत, काळ्या कलरमध्ये. सांगायला किंमत जोडीची?
1,30,000.
1,20,000 30,000.
30 30.
बघू शकता मित्रांनो, 1,30,000 सांगायला आहेत. जोडच आहे, एकदम मोठ्या मापाचा जोड आहे, बघू शकता तुम्ही. आणि दाते आलेले आहेत ना कामाला वगैरे?
नंबर कशाला लावा?
बघू शकता सगळ्या कामाला चालू आहेत, कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी. तर बघू शकता दाते आलेले आहेत, कामाची मारण्याची सगळी गॅरंटी. 1,30,000 रुपये किंमत सांगायला येतं. आणि जोड खरंच जोड आहे, बघू शकता तुम्ही, मोठ्या मापाचा जोड आहे, एकदम तब्येतीनं पण चांगला आहे. बघू शकता एकदम खतरनाक जोड आहे असा. दादाला नाव नंबर विचारू. नाव नंबर सांगता का दादा?
98 60 98 65 53.
98 60 98 65 53. तर बघू शकता ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता.
कशाला लावा?
बरं बरं.
उसाची सरी, आऊत, नांगर.
बरं सगळ्या कामाची फुल गॅरंटी बघू शकता तुम्ही. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना आल्यावर?
हो होय ना.
बघू.
ते चांगल्या
तर बघू शकता मित्रांनो, दादाचा जोड आलेला आहे याच्यामध्ये गंगाखेड बाजारामध्ये. दादा किती सांगायला किंमत?
95.
95,000 किंमत सांगायला येतं. आणि कामाला कोणत्या कोणत्या चालू आहेत?
गाडीला वखरला.
बरं, म्हणजे हलक्या कामाला सगळं चालू आहेत.
हो हो, जोड्या बांधल्या.
बरं, दाते किती किती केलेले दात?
4 6 आहे.
एक 4 दाते, एक 6 दाते आणि एक 4 दाते. बघू शकता मित्रांनो, लाल कंधारमध्ये गोरे आहेत, एक नंबर गोरे आहेत, हलक्या कामाला सगळ्या चालू आहेत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
रामेश्वर गंगाधर भुजबळ.
हां.
928401 8 28 31.
तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता.
आहे काय?
तर बघू शकता मित्रांनो, दादाचं आलेलं आहे गंगाखेड बाजारामध्ये, सिंगलमध्ये गोरा आलेलं आहे. दादा किती सांगायला किंमत?
52 सांगायला, शेतकऱ्याच्या मनावर येईल तितकी घ्यायची.
बरं, बघू शकता 52,000 रुपये किंमत सांगायला गोऱ्याची. एकदम मोठ्या मापाचं गोर आहे, बघू शकता तुम्ही. व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल, काय विषय नाही. कामाला कोणत्या कोणत्या लावलेले?
पुऱ्या गॅरंटी, रुपया द्यायचं काम नाही.
बरं, बघू शकता सगळ्या कामाची गॅरंटी आहे, कामाची मारण्याची गॅरंटी आहे. एका रुपयावर घेऊन जायचं, काय विषय नाही.
एका रुपया.
बरं, तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
नाव आदेश गंगाधर मानवते, राहणार डोरा. मोबाईल नंबर 9637922358.
तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. तर बघू शकता मित्रांनो, दादाचा गंगाखेड बाजारामध्ये लाल कंधारमध्ये गोऱ्याचा जोड आलेला आहे. दादा, किती सांगायला किंमत?
1,40,000.
1,40,000 किंमत सांगायला. बघू शकता तुम्ही, मालक बाहेर गेलेले आहेत. तर गोऱ्या जोड म्हणजे जोडच आहे. बघू शकता तुम्ही, लाल कंधारमध्ये एक नंबर गोऱ्या जोड आहे. तब्येतीनं बिन चांगला आहे, बघू शकता तुम्ही. दाते आलेले आहेत का?
सहा सहा दात आहेत ना.
सहा सहा दाते आहेत, बघू शकता तुम्ही. एक चार दाते, एक सहा दाते आहेत. 1,40,000 किंमत सांगायला आहेत. व्यवहारामध्ये आल्यावर कमी जास्त होईल, काही विषय नाही. बघू शकता तुम्ही.
कामाची गॅरंटी, मारायची गॅरंटी.
कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे. आणि खरंच गोरे एक नंबर गोरे आहेत, एक रंगी एक शिंगी असल्यासारखे गोरे आहेत. हां, नाव सांगा, नाव आणि मोबाईल नंबर.
संतोष आनंदपुरे. संतोष आनंदपुरी.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
97
हां.
79
हां.
सॉरी, 97 30 55.
हां, 97 30 55 19.
79.
तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. तर बघू शकता मित्रांनो, 1.45, 1,35,000 किंमत सांगायला जोडीची. कौन से लाल कंधार में है क्या? कौन से लाल कंधार में? बघू शकता, लाल कंधारमध्ये 1,35,000 किंमत सांगायला. कामाला कोणत्या कोणत्या चालू आहेत? सगळे कामाला चालू आहेत. तर बघू शकता, कामाला सगळे चालू आहेत. तुम्हारा नाम, मोबाईल नंबर बताओ ना.
हमारा नाम है आबेद.
हाँ.
कादनेश्वर के रहने वाले.
हाँ.
नंबर हमारा 95 032489.
हाँ. काम की मारने की पूरी गॅरंटी?
पूरी गारंटी.
तर बघू शकता मित्रांनो, कामाची मारण्याची सगळी गॅरंटी आहे. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता याला. बघू शकता मित्रांनो, दादाचा दावण आहे. किती बैल आहेत म्हणजे जोडे? चार जोड्यात बघू शकता गोऱ्याच्या तुम्ही. किती सांगायला किंमत म्हणले? 1,40,000 रुपये किंमत सांगायला. बघू शकता, मोठ्या मापाचा जोड आहे. आणि दादा, दाता किती किती केलेले आहेत? सहा सहा दाते आहेत आणि एकदम हॅटेड आहेत. बघा, मोठ्या मापाचा गोरे आहेत. बघू शकता, सहा सहा दाते केलेले आहेत. आणि कामाला कोणत्या कोणत्या चालू आहेत?
गाडीला अवताला केला लावून दिले.
अवताला, गाडीला, सगळ्या कामाला चालू आहेत. मारण्याची कामाची सगळी गॅरंटी. तर बघू शकता मित्रांनो, मारण्याची कामाची सगळी गॅरंटी. आणि जोड जोड म्हणजे जोडच आहे, मोठ्या मापाचा जोड आहे. या जोडीची काय सांगायला?
त्याची 1.40.
1,40,000 सांगायला त्याची पण. काळ्या भांड्यामध्ये आहेत, बघू शकता तुम्ही, काळ्या भांड्यामध्ये येतं. 1,40,000 सांगायला आहेत. आणि याने दाते किती केलेले आहेत?
4 4.
चार चार दाते आहेत. बघू शकता, मोठ्या मापाचे गोरे आहेत आणि चार चार दाते केलेले आहेत. कामाला कोणते चालू आहेत?
दोन सगळे.
सगळ्या कामाला चालू आहेत. बघू शकता, सगळ्या कामाला चालू आहेत हे पण. आणि या जोडीची? बरं, तर बघू शकता तुम्ही, एकदम चांगल्या मापाचे गोरे आहेत, तब्येतीनं पण चांगले आहेत. कामाला, कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी. दादा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
95 52 37 38 50.
95 52 37 38 50. नाव काय?
प्रदीप.
प्रदीप. तर बघू शकता मित्रांनो, गंगाखेड बाजारामध्ये दादाची हे असं जोडी आलेली आहेत, धावून आलेली, समजा धावून लागलेली ते. तर ज्यांना कोणाला समजा जोड घ्यायचा असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्यांना. धन्यवाद. तर बघू शकता मित्रांनो, पांढऱ्या कलरमध्ये ढवळ्यामध्ये बघू शकता, आदातमध्ये आहे दोन्ही पण. 1,10,000 किंमत सांगायला. कामाला काय हाणले आहेत का नाही?
हो.
बरं बरं, गाडीला अवताला चालू आहे समजा, हलक्या कामाला सगळ्या चालू आहे. आणि बघू शकता मित्रांनो, गोरे गोरेच येतं, पांढऱ्या कलरमध्ये येतं, आदात आहे दोन्ही पण, एक नंबर येतं. त्या जोडीचे काय सांगली?
या जोडीचे 90.
बरं,
ते नाहीत आपले.
90,000 रुपये किंमत सांगायला जोडीची, बघू शकता तुम्ही. सिंगल गोरे काळ्यामध्ये बघू शकता. गोऱ्याचे किती सांगायला या?
36 सांगायचे आणि 32 ला देऊन टाकायचे.
बरं, बघू शकता 36,000 किंमत सांगायची आणि गोर तब्येतीने बघू शकता, एक नंबर गोर आहे काळ्या कलरमध्ये. 36 सांगायचे आणि 32ला द्यायचं फायनल. बघू शकता तुम्ही.
याचे 90 सांगायचे आणि 80 ला देऊन टाकायचे.
बरं
4 4 दात आहेत.
बरं, सांगा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
98 34 62 81 90.
हां, दावण कुठं कुठं असते आपली?
परभणी, लोहा, गंगाखेड.
तर बघू शकता मित्रांनो, दादाची दावण परभणीला असती, लोह्याला असती, गंगाखेडला असती आणि जोड्या पण मस्त येतात आणि व्यवहारामध्ये आलं.
42 सांगायची आणि 35 ला देऊन टाकायची.
बरं, बघू शकता ते सिंगल बैल आहे, 40 40 सांगायचे आणि 35ला द्यायचं.
कसले बी हाणायचे उभं.
सगळी कामाची मारण्याची गॅरंटी पूर्ण, उभाट्या अवताला आणा, कशाला आणा, बस.
तरी वापस.
लेकराला वगैरे कोणाला देणार नाही, लेकराला बायला सगळे गॅरंटी. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. तर बघू शकता मित्रांनो, बाजार मोठ्या प्रमाणात भरलेला आहे, पण बाजार आज एकदम शांत बाजार असल्यासारखा आहे, कारण की बाजारामध्ये तेवढं गिराईक हे नाही, मागणी करणार ना गिराईक नाही सध्या.
किती सांगायला जोडीचे होय? 1,80,000 किंमत सांगायला बघू शकता तुम्ही. जोड जोडच आहे एकदम, तब्येतीनं खतरनाक जोड आहे बघू शकता तुम्ही. दादा कामाला कोणत्या कोणत्या चालू आहे?
आम्हाला दोन्ही चालू आहेत.
सगळ्या कामाला चालू आहेत. बघू शकता मित्रांनो, कामाला सगळ्या कामाची मारण्याची सगळी गॅरंटी. 1,80,000 किंमत सांगायची. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगता का? नाव आणि मोबाईल नंबर.
नाही सांगायचं.
हां सांगा ना.
सुरेश.
सुरेश. Mobile number?
8055 68 14 33.
हां. तर बघू शकता, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. गोरे गोरे. आणि दाते किती केलेले आहेत होय? दाती दाती आलेले आहेत.
माणसाचे व्हिडिओ पाहिला पहिले पहिले चांगला जमला नाही मग.
किती सांगायला किंमत हो? बघू शकता 1,20,000 किंमत सांगायला. किती सांगायला जोडीची आहे होय? जोडी 1,35,000. दाते आलेले आहेत का? दाते आलेले आहेत. आणि एक सहा दाते आहे का? तर बघू शकता मित्रांनो, 1,35,000 किंमत सांगायला. कामाला कोणत्या कोणत्या चालू आहेत? बरं, बघू शकता कामाला सगळ्या चालू आहेत. जोड बघू शकता गोऱ्याचा, जोड जोड आहे मस्त, मोठ्या मापाचा आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगता का? नाव आणि मोबाईल नंबर माहिती आहे का? पाठे सांग बरं,
गोपाळ राजेश तोटेवाड.
जोरात बोल जरा.
गोपाळ राजेश तोटेवाड.
हां, मोबाईल नंबर सांग.
8857018395.
तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. किती सांगायला गोऱ्याचे हो?
पैसा करता घरला येऊ देऊ नको. ही गोष्ट 100% खरी.
31. किती वर्षाचं आहे? 1 वर्षाचं. तर बघू शकता मित्रांनो, गंगाखेड बाजारामध्ये दादाचं गोर आलेलं आहे. 1 वर्षाचं गोर आहे, मोठ्या एकदम मोठ्या हाईटचं आहे.
मोबाईल नंबर बताय ना, मोबाईल नंबर बताओ ना तुम्हाला. अरे नाव नाव मोबाईल नंबर सांगा तुमचा.
ॲडव्हर्टाईज चालू आहे का?
हा, समजा ज्यांना कोणाला घ्यायचं असेल ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. समजा कोणाला आवडलं गोरं बाय चान्स तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात.
छोड़ दिया नहीं बनाने का.
तर बघू शकता मित्रांनो, इथं सौदा चालू आहे.
हे दादा आमच्या ओळखीचे काही असतील तेवढे पैसे द्या, 5,000 द्या, 5.5 द्या.
अहो तो हिचा राव द्या आता
नका नका इसार नका ते असं ढवळा ढवळी नका आपल्याला, इसार नका. एक तर मला इकू बी देईना म्हणून काहीच नाही.
अहो हिचा धरा घेतात.
काय धरायचा इसार?
3 कमी 50 ला द्या.
मामा खळ्यावर आणि डेंगणं मळ्यावर अजून हे 3 कमी 50 ला नाही काही नाही.
मला 55ला धरा हे.
55 कमी द्यायचं नाही आपल्याला.
3 कमी 50 ला.
बघू शकता 55 सांगायला येतं आणि 53 म्हणायला येतं.
55 ला घ्यायचा बैल मागायला तर देईना मामा 60च्या कमी. सकाळपासून
फक्त 2000मुळे हे चालू आहे.
50 ला.
3 कमी 50.
या रुपये देणे गरज आहे.
जवळ असले त्या दोघा बापल्या काही खात्री माझी. हा.
तर बघू शकता दादाचा काळ्या भांड्यामध्ये दादाचा गोऱ्या जोड आलेला आहे. दादा किती सांगायला किंमत?
तुम्हाला टपन काढून देऊ. याला 1 लाख.
बरं, बघू शकता 1 लाख रुपये किंमत सांगायला.
याला 1 लाख हो. दाताला हे काय हे दोन दात वाले ते आदत आहे बाबा. जवळ या की. घेऊ नका आव लावून का बघा.
लावून लावून कामाला.
हे बघा दादा, होय दादा. हा 1 लाख हो.
कामाची मारण्याची सगळी गॅरंटी.
आहे का? हे काय आदत आहे.
हा
काही या मागणं 5 रुपयाला मागा. हा ना दादा पुढे. पुढे तुम्ही कुठले? मागा की मग बरोबर, काय हरकत नाही. ओळख द्या, पुरी गॅरंटी देऊ का? एवढं ना?
सोयरा म्हणून काय राग आहे? होय राग काय मागल्या?
नाही, राग काय नाही, बरोबर.
चांगलं मागल्यावर सांगू दादा. 1 लाख सांगितलं आता 60 ला मागल्यावर बरोबर आहे. मामा 95 ला घ्या. हा तुम्ही चांगलं 30 30 कोणतं द्यायला लावल्या बरं. अजून 50 ला मागा, आम्हाला राग नाही. पण तुम्ही असं 60 ला मागलं म्हणून आम्हाला राग नाही. 93 ला घ्या, 90 ला घ्या दादा, 90 ला घ्या.
हम्म,
जाऊ द्या, त्यांच्या मला ठोका द्या म्हणलं ते म्हणलं जाऊ दे. हा चला.
70 ला हे माल. अहो कुठं गोंबोर आहे की पायाला वाकडे.
आणि काय आणि काय आणि काय
पैसे राहू द्या, 5-10 हजार तुमच्याकडे राहू द्या जवळचे असल्यावर.
हा आम्हाला लावून द्या, लावता लावून द्या, लावून द्या.
होय दादा, जवळचे असल्यावर लावून घ्या की. बैलगाडीला लावा, 10 माणसं बसावरी, आवताला लावा.
हा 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 लावता लावून द्या आमच्या बोला बोला.
हा दादा हे का हो म्हणा, तुम्ही आमच्या वडिलाचे वयाचे, तुम्ही मोल कराव आणि मी ठोकाव म्हणा बरं.
खरं खरं बोलायचं हा म्हणलं का सोयऱ्या मोल केलं का?
आता काय
मी काय म्हणलो का तुम्हाला?
म्हणलं की 70, तुम्ही काय म्हणता पण आपण
हा 70 म्हणलो मला. हा
88 ला घ्या दादा,
तसलं बोलू नका. दोन दोन एकदाच बोला, काय बोला
हा मग काय
85 ला घ्या. ही आदत आहे, हे दोन दादा कामाची गॅरंटी.
द्या आता चांगलं बेटा, तसलं बोलू नको,
द्याचं बोला,
85 ला घ्या मामा.
लगत लगत बघू आम्हाला तसं आम्हाला जमणार तसलं. हा एक हा
नीट बोला.
तुम्ही चांगलं मागा की हो.
हा म्हणलं 70ला 70ला.
70 ला 75 ला कोण देईल?
हा
1 लाख सांगून डायरेक्ट 85 सांगून टाकलो.
हा आणि 2000 घे
दोन नाही काय ना, 75 दे, जाऊ दे. ठोक ठोक, नाही होत वरी,
नको वरी होते तर जास्त जास्त
82 ला घेताव का दादा?
नाही नाही जाय. म्हणलं ते म्हणलं दे
82 ला घेताव का?
जास्त होते नको.
75 ठोक. नाही होय ना, ठोक 75ला.
हा आता 75ला नको मग दे बाबा मग
कोण देईल हो सोन्यासारखे वासरू?
होय की, जाऊ द्या, घ्या.
दे मग काय होय
हा
कामाची पुरी खातर आहे, बैलगाडीची कामाची पुरी खातर आहे.
बरं ते तरी आहे. हा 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 समजा खातर आहे.
द्याचं कसं मग?
हा
82 ला देऊ दादा.
82 80 मध्ये बसू नको, द्याचं.
बारक्या लेकराला मारल्यावर परत घेतो. शिंग काढाय आणि शिंग काढाय नाही.
कळालं
हा शिंग दोन्हीच्याही काढाय नाही.
तिथून मला मी पैसे देतो, तुम्ही काढून मला तुम्ही धरून काढून द्या.
हा हो, आम्ही धरू लागता, काढून देतो तुम्हाला.
अवताला लावा, अवताला लावा आणि मग हा लावा वापस आणून हा शिंग काढून द्या.
आवताला लावा, मग शिंग काढून देऊ. होय सोयऱ्या.
लोक म्हणले सोयऱ्यानं
हा
नाही बरोबर आहे.
75ला. हा ते दलाली नाही काही नाही, मी गरीब माणूस आहो, आम्ही अवताला न्यालो. हा दलाली नाही काही नाही बेटा, गरीब माणूस आहे, असला तर दे.
आम्ही काय श्रीमंत आहो काय? बैल बाजारला आणणारे काय श्रीमंत असतात?
हा नाही बाबा. हा
हम्म, हम्म, हम्म.
75 ला होईना दादा.
गैर वाट्या
81 ला घ्या. 20,000 कमी केलो.
81 80 मध्ये बसून भया, 81 80 मध्ये बसून.
हा 1 लाख सांगून 20,000 कमी केलो. हे का पटलं तर घ्या.
काय उगं तसलं उपयोग नसतंय.
भरती 80,000 ला. हे का पटलं तर घ्या, नाही तर राहू द्या.
आम्हाला काय 12 लाख पण आम्हाला काय करत नाही.
80 मध्ये बसलो,
भरती 80 ला देऊ. कळायला इथं दळत बसायचे बारीक बारीक बैल.
नीट बोल.
सोर्या हो म्हणा, तुम्ही शिजी लाव.
हा
तुमच्या पहिले म्हणजे बी ढोर मागून गेले.
त्याच्यात लोकांसारखी दलाली नाही, हे विचार करा आधी.
हो म्हणा, दलाली नाही, दलाली नाही म्हणून 20,000 एका बारीत कमी केलो मी.
लोक 5,000 10,000 रुपये दलाली घेतात म्हणत. हा हा नाही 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 इमानदारी नाही.
दलाली नाही म्हणून. आणि दाताला हे काय दोन आलता आणि हे आदत आहे अजून, अजून आदत आहे.
हा हाय हाय बघितलं बघितलं आम्ही बघितलं बघितलं. हा हा खांड ते दोन दात हे आदत.
डबल कलर आहे काय, पायाला वाकडे नाहीत काय, गोंबोर नाही काही नाही.
दे रे भाई 75 चांगला.
हा हा समजे दाता मापून घेईल, घेते वेळेस खांड पाय खांड बघून घेईल. हा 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 दुसरं माझं बघतो.
12 बटे म्हणजे तंड्यावरचे वासर आहेत खनखन चढलेले नाही.
हा हा खांड दात बघून घेईल.
हे का सोऱ्या गोंबोरा आहे की पायाला वाकडे आहेत काय, कमळे बोंबले आहेत,
हा हा मग ती आम्ही वर बघून
बघूनच घ्यायला मग आम्ही
मला सांगा
वरती वरती बघितलं आम्ही, कोण पाय वाकडे ते आम्हाला
कशाला घ्यायला.
ध्यानानं मागा की.
पास आहे.
होय हो, ध्यानानं मागलं पाहिजे की नाही
आता ते खांड हा खांड अन्न आम्हाला हे दात
बोल बोल, द्यायचं बोल भया.
दादा?
खांड दात. हा
शिजी लाव, शिजून घालू नका, शिजून घालू नका, तुम्ही खा.
ते बाबा तुमची खुशी आता मला भेटते भेटू नाही, पहिल्यावारी घेऊ दुसऱ्या कुठे घेऊ आम्हाला.
केवढ्याला घेता?
हा म्हणले सोयऱ्यान म्हणलेल्या गोष्टी जाऊ 75
75.
75 ला मधून या मामा, मधून या, पाय मारणार बघा. खांड असलं तर घरून परत घेतो.
कुणाला बघायचं मग ते म्हणता बायाला
तुमचाच माणूस आहे वाटतं की ते.
आम्ही नाही बाबा, ते सोयरे विषय इथं. आम्ही
आणि तुमचा माणूस असं म्हणून चापलून बघा आणि मी मधून येऊन बघा.
बघा बघण्यामध्ये काही नाही. काही कमी मागले गोरे, तुम्ही विचार करा सोयरे. हा विचार करा, गोरे कमी मागले नाही, 75ला गोरे मागले.
80ला द्यायचे.
दलाली नाही, काही नाही, दलाली नाही, काही नाही.
आता 1000 4000 साठी
बघा, 1000 500 दलाली घेतात.
लाख सांगून 80 म्हणलो.
500 500 दलाली म्हणलं तरी किती जाते रे?
दलाली म्हणजे मी कमी करणार ना. बैलगाडीची गॅरंटी 5 वर्षाच्या लेकराची गॅरंटी आहे.
होय हो, आम्हाला कळालंय ते, आम्हाला कळतंय म्हणून घ्यायला.
हा मग हा, मग ढोर माल राहण्याचा आहे काय बोंबोरा नाही, पायाला वाकडी नाही, काही नाही, कोण सोयऱ्या.
हा, आम्हाला तवाच कळतंय, मार ना ढोर तवाच कळतंय. हा,
आता काही मागल्यानं कोण देत असतंय? मी 80 म्हणलो पाहिजे, ते 75 म्हणलो.
आम्ही ढोर सांभाळायला लोक आहो.
नाही
बघू शकता 80,000 किंमत सांगितलं असते, 75ला मागणी व्हायली.
नको नको, एक रुपया नको, एक रुपया नको आपल्याकडून.
हा निमा निमा करा म्हणले तसं नसतंय आता.
नका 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 बाबा, नका.
ऐका मामा,
हा, नको
बर केवढ्याला
दोघातही हो.
नको. मी आजवर म्हणलो ते म्हणलो
घेता? घेता केवढ्याला आता? आता काय म्हणता?
75 जबान गेली सोयऱ्याची काय?
75 नाही केलं मामा, ऐका दोघातही करा.
नाही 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 नाही, एक रुपया नको आपल्याला.
हा करा मामा, निमा निमा काय नाही दोघा तुम्ही.
एकच धरून बसा जमत नाही मामा.
आपल्याला नको बाबा, रुपया नको आपल्याला, रुपया नको, काही नको आपल्याला.
घ्या हो मामा,
तुम्ही आम्ही लोकांचं ऐकलो आम्ही आतापर्यंत, आता इथून पुढे मी रुपयाच कुणाचा ऐकणार
हा
आम्ही तर व्यापारी आहे ते.
नाही.
अहो काय पायाला वाकडे आहे ते, काय गोंबवर आहे सांगा ना मला.
यालाच पैसे द्या रे दादा, कुणाला पैसे द्यालो?
येड आहे का आईला 21 किंमत
याला
जाऊ दे, दुसरं बोलून द्यायचे कसं करायचं?
सांगायची ढोरायची तुम्ही आईला दे. हा 80ला देतो कमी नाही.
12 लाख म्हणा, 12 लाख म्हणा आपल्याला.
जबान गेली या कारेकोरी आहेत म्हणल्या ना 80ला
द्यायचं नाही,
हा
नाही द्याच की.
ऐकायचं नाही का?
लाख सांगून मी 80 कायला सांगलो? तुमचं ऐकालो ना मी, तुमचंच ऐकालो ना. तुम्ही ऐकाल का आमची एखादी गोष्ट?
आपले 75 खरे, 4 नाही, 8 नाही, 12 नाही, रुपया नाही, 4 पैसे नाही.
हा द्या.
असलं तर त्या किमतीत फका, नसलं तर तुम्हाला बघा.
नाही नाही, दोघं बी ऐका. बरं भैया
हा नको,
दादा
ऐका, जाऊ द्या.
हा सारखं
होय दादा, शिजून घालू नको खाय.
हा शिजलं तर बाबा कोणाला खाऊ दे, बक्कळ खाऊ लागले हे पंगत.
शिजीला तसं खाय, बकळ लोक मागून गेले.
हा जे येईल ते खाईल, जाईल ते जाईल, आपल्याला त्याचं काही नाही.
हा लावून देतो, लावून देतो कामाला.
तुमचा बाजार आहे बाबा
बैलगाडी सहित गॅरंटी आहे.
तुमचं. हा
5,000 महिन्याने दे मामा, जाऊ द्या.
हा आता 1000 5000 साठी सोडायचा तर सोडा, तुम्ही शिजीला तसं खा. कोणी घेतोय?
एक रुपया थांबायचा नाही, एक रुपया थांबायचा नाही, एक रुपया थांबायचा एक रुपया थांबायचा नाही.
हा त्याचा विषयच नाही ना, गॅरंटीच ढोर आहे ना. हा पुरी पुरी गॅरंटी. कसला कलर आहे बाजारात, असला कलर आहे काय बघा मला सांगा.
कलर हाय बाबा.
80च्या कमी द्यायचं नाही आपल्याला, 80ला द्यायचं. काही बघा हो, काही अंड्यात हात घालून बघा ना, काय बघायचं
मामा बघू काय इकडे हो का?
जबान गेली आहे कसं नाही, जबान गेली तर आहे की नसतं सांगा.
बघा. 80च्या कमी 80ला द्यायचे, 80च्या कमी नाही. आहे जा बेसिक, जा बेसिक.
हा
मी घ्या म्हणालो.
नाही मामा ऐका,
हा, मामा ऐक ना तर राहिलं.
मामा चांगला आहे.
असलं तर बघा, अनेक रुपया हा, पैसे नीट घ्या, मला अवताल लावून
नाही राहू दे.
ह्या सोयऱ्याचं ऐकलो 20,000 रुपये कमी केलो मी, 20,000 20,000 रुपये कमी केलेत मी.
द्या. हा फक्त हा हा जीव धरून त्याने चला, उभाटाही नको आम्हाला.
हा जू धरून नाही, लावून घ्या तुम्ही.
हा धरून चला, चला नीट चला, नीट यावं नीट
दाताला आदत वासरा इथं काय 4 दात 6 दात झालेले वासरा आहेत काय?
ते कळते मला. अजून भरकस चालतंय, कोणता भरकस चालतंय, कुठल्या भरकस चालतंय.
कवळे जर वासरा 4 10 वर्ष घरापुढे ठेवायचे.
मी आहो बी आहो, विकून बी आहो, मला समजा कळतंय बेटा, हा ना.
घ्या, जाऊ द्या.
असलं तर हो.
केवढ्याला?
जबान किती म्हणजे
75 म्हण, 75.
कोण ऐकत ऐकत नाही. आपल्याला कुणाचं मान ठेवायचं.
आता पैसे कमी करा.
या इकडे हो का?
नाही, 80ला
माझ्या हा माझा मला हा, माझा पोट मला आई बाबा घरी पोरं मला मारते उद्या लोक काय पैसे
त्याच्या कमी होईल. त्याच्या कमी आपल्याला परवडत नाही. आपल्याला परवडल्यावर आपण द्यावं.
हो बरोबर.
होय, आपल्याला परवडणं गेल्यावर आपण कशाला द्यावं?
5000 रुपये महिन्याने दे क्या?
महिना नको, पैसे नेट घ्या, अवतार लावून द्या आणि पैसे नेट घ्या. हा, मला कुणाला लबाड बोलणं होणार, कुणाला झुकी होणार.
कोण काय म्हणाले? आम्ही तरी काय म्हणाले आता?
हा, उद्या नेऊन काय उद्या भांडण लावून बसू काय?
होय हो, आम्ही काय म्हणाले आता? तुम्हाला आवडलं तर घ्या, नाही आवडलं तर राहू द्या. काय त्याचं काय तेवढी काय बळजबरी आहे?
बापू कापल्या पण आवडलं तर दे.
तर बघू शकता मित्रांनो, 80,000 दादा किंमत सांगायले, 75ला मागितले.
काय लागलं
आणि गोरे गोरेचे आहेत, बघू शकता तुम्ही.
टेम्पो मध्ये घासला असेल कुठेही अंड्यात हात घाला, कुठे हात घाला की त्याची काय पुरी
एक नंबर गोरे.
घातले हो.
गॅरंटी आहे. शिजून घालू नका गोरे, इकालेत म्हणजे बी म्हणजे इकालेत, शिजून घालू नका.
हम्म. उद्या की बाबा तुझी एक उद्या तुझी इकलं तर एक हे माझा बयाना माझ्या पैसे आहे.
हा,
तुला इकलं तर बी की मी का तुला नाही अडून धरून आलो काही नाही.
तुमचं बयाना कवा देऊन टाकलं? होय हो, तुमचं बयाना काय मी ठेवून घेतलो.
हा, असलं तर बयानावर त्या बयानावर तुला बघा.
केवढ्याला
करा.
या गोरे तुम्हाला द्यायची
द्यायचं मला घ्या.
या.
इमानदारीने गोरे घ्या. लबाड हा,
चांगला आहे सौदा.
सत्य इमानदार.
सत्य इमानदारीने गोरे 75 कार्य गोरे रुपया दलाली कुणाला द्यायचं नाही, कोणा चोराला बोलायचं नाही.
आता ते घंटा झाला तेच बोलायला आता.
अवताला लावून नाही बाबा, माझा 70-72 ध्यान होतं त्या सोयऱ्यानं म्हणलं बाबा 75ला घ्यावं लागते गोरे चांगले आहेत म्हणले, आणि मी 75 म्हणलं त्याचं ऐकत मी आता त्याच्यावर आपल्याला रुपये लावणं होईना.
होय हो, एक मिनिट रविवारी चला. दादा फोन पे नाही ऐका, आपलं सौदा राहिले 5000.
ते दादा ते मी ऐका ना बेटा, मला समजा कळतं, मी येणार नाही. हा चाला गोरे बदल तुम्ही.
फोन पे नाही. तुम्ही शिजी लाव, तुम्ही शिजी लाव, मानानं घ्या बोरी.
हा
काय गोमबोरा नाहीत, पायाला वाकडे नाहीत, खात्री आहे पुरी रुपया रुपयाची खात्रीची आहे. तर शिंग काढाय नाही, काही नाही. हो,
ते मग काय करायचं, मी पैसे देतो फक्त मला पाडून काढून द्या शिंग, पण आधी अवतार लावून द्या, मग शिंग काढून द्या, पैसे मी देतो, काय रुपया काय लागत मी देतो.
शिंग काढून देतो, हो, लावून मग काढून घ्या हो, त्याचं काय हिसाब.
मला घडी घडी अन्न होईना तुमच्या हातानं.
79ला 80ला 500 कमी. सगळं बटा मजव तुम्ही शिजी लावू का खा गरीब माणसा तुम्ही, सगळं बटा मजर. कलर कसला आहे?
कलर आहे म्हणूनच घ्यायला बापू. कलर तुला पैसे देणार हलाव, पैसे तुला देणार हलाव.
थोडा
काय
75ला माझा मी म्हणतो 80ला आता कार्यक्रम आहेत म्हणून 500 कमी द्या बरं.
हा अरे कोण हे जमा लागला की नाही बाबा? हा हिशेब लोकांना पंचावन्न म्हणून दे, नाही म्हणून द्या.
एक आता पटलं तर 79ला घ्या, नाही तर घ्या बयाना.
नाही नाही घे ना घे ना घे.
आता काय म्हणता आता?
हा आपली जबान काहीच म्हणणार बाबा.
आता काय म्हणता?
आता तुम्हाला पटलं तर द्या, पटलं तर द्या, काहीच म्हणणार.
आता काय म्हणता? आता काय म्हणता? आता काय म्हणता? आणि धरा बयाना.
हा तर द्या.
बघा इथं तर हे घालू नका आमची एका कोणी बघा, दुसरे नाही तिसरे घ्या.
हे बघा दुसरे दुसरे बघू बेटा, दुसरे बघू, दुसरे बघू. आणि नाही भेटत द्या, दुसऱ्या भारी घेतो.
अहो काय त्याची काय अडचण आहे का?
नाही तर ट्रॅक्टरला फिरून घेतो मग काय.
द्या म्हणजे तेवढ्याला द्या, तेवढ्याला द्या म्हणाले तुम्ही, काय बोलायलाच तयार नाही. काय हरकत नाही. दुसरे बघा, तिसरे बघा, त्याचं काय आमचेच काय तेवढी काय बळजबरी नाही. काय बळजबरी?
बघू शकता, सौदा झाला नाही, 75लाच मागवला. तर आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.